नमस्कार, आज आपण हवामान अंदाज बघणार आहोत. म्हणजेच की राज्यातील बहुतांश भागात पावसाने उघडदीप दिली आहे. मात्र आता राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा कमी अधिक राहील असाही हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. हवामान विभागाने म्हणजेच की आज विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोकणातही पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ आणि वातावरण, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. उद्याही म्हणजेच की विदर्भातील आणि कोकणातील जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. धन्यवाद.